सर, आपण पाहिलं तर मे महिन्यातच म्हणजे अगदी दोन एक महिन्यापूर्वीच ऑपरेशन सिंदूर भारतानं राबवलं. पाकिस्तानमधले जे दहशतवादी तळ आहेत किंवा पाश पाकिस्तानची जी लष्करी आस्थापना आहेत त्याच्यावर भारतानं जोरदार हल्ला चढवला. तर ऑपरेशन सिंदूरची या स्वातंत्र्यदिनाला एक पार्श्वभूमी आहे आणि हे ऑपरेशन सिंदूर जे आहे ते यशस्वी होण्यात आत्मनिर्भर संरक्षण दलाचं एक मोठं योगदान आहे. म्हणजे आपण पाहिलं तर ब्राह्मोस असेल किंवा इतर काही क्षेपणास्त्र असतील त्यांनी पाकिस्तानवर कारवाई करण्यात मोठी भूमिका बजावली आहे. आणि आपण पाहिलं तर संरक्षण क्षेत्रातली जी निर्यात आहे तर ती देखील आपली बऱ्यापैकी अनेक पटींनी वाढलेली आहे. आणि आजच्या भाषणात पंतप्रधानांनी हेच अधोरेखित केलं आहे की आत्मनिर्भर भारताशिवाय ऑपरेशन सिंदूर जे आहे ते सक्सेसफुल होऊ शकलं नसतं. तर आत्मनिर्भर भारतासोबत समृद्ध भारताचा मंत्र सुद्धा आज त्यांनी दिलाय. म्हणजे आपण पाहिलं ना तर पंतप्रधान आपल्या प्रत्येक भाषणात काहीतरी मंत्र देत असतात आणि त्याचा एक पाठपुरावा करत असतात आणि ते त्याच्यानंतर ते जो काही मंत्र आहे तो यशस्वी देखील करत असतात. याबद्दल काय सांगाल?
मी फक्त एक तुलनात्मक आकडा तुम्हाला सांगेल आणि काय घडतंय ते पण सांगेल. भारतीय संरक्षण क्षेत्राची निर्यात ही साधारणतः पाच कोटी दहा कोटी या रुपयांची काही वर्षापूर्वी होती. आज तो आकडा भारतीय संरक्षण निर्यातीचा हजारो कोटी रुपयांच्या मध्ये गेलेला आहे. जगभरामध्ये संरक्षण विषयक सामुग्रीची विक्री आता भारत करू लागला आहे. नंबर एक. नंबर दोन, महाराष्ट्रामध्येच जिथे आयुध निर्माणी आहेत आपल्या देशाच्या, त्या आयुध निर्माणी फॅक्टरी आता केवळ आयुध निर्माण करून सरकारला देणे किंवा विकणे किंवा पुरवठा करणे एवढ्या पुरत्या मर्यादित राहिलेल्या नाही आहेत, तर अगदीच कमर्शियल तत्वावर अनेकांना त्या सामुग्री बनवून, म्हणजे ज्या रिलेटेड असतात, लगेच संरक्षण सामुग्री म्हटल्यावर अनेकांना बंदुकी पुरवणे, गोळ्या पुरवणे असं काम चाललंय का असा त्याचा सरळ अर्थ घेऊ नये, पण वेगवेगळ्या यांत्रिकी ची निर्मिती करून ती उद्योजकांना पुरवणे यासाठीची कामं करू लागली आहेत.
बरोबर
म्हणजे ज्या देशाला याआधी संरक्षण विषयक सामुग्री हजारो कोटी रुपये देऊन विकत घ्याव्या लागत होत्या, तो देश मागच्या दहा अकरा वर्षामध्ये निर्यातदारांपैकीचा एक प्रमुख देश झाला आहे. आणि त्यातून केवळ आत्मनिर्भरता म्हणजे मला लागणारी शस्त्र मी मिळवतो आहे, मला लागणाऱ्या गोष्टी मी मिळवतो आहे असं होत नाहीये, तर जगाला लागणाऱ्या गोष्टी सुद्धा मी पुरवठा करतो आहे, हे त्याच्यामध्ये घडतं आहे.
बरोबर आहे.
त्यामुळे एक गोष्ट नक्की आहे की संरक्षण विषयात तर भारत स्वतः सक्षम होतो आहेच आहे, आत्मनिर्भर होतो आहेच आहे. खरं तर या विषयावरची तपशीलवार आकडेवारी जर जगाच्या समोर आणली तर ती इतकी ताकदवान आहे की आपण खरोखरच हा एक टप्पा गाठला आहे, या विषयात आपण इतके पुढे गेलो आहोत याचा अंदाज सामान्य माणसाला येत नाही. पण संरक्षण विषयक आकडेवारी असल्यामुळे बऱ्याच वेळेला देणाऱ्यांच्याकडूनही ती लवकर दिली जात नाही आणि याची खातरजमा कुठून करावी याचा प्रश्न सगळ्यांना पडतो.
बरोबर
तर संरक्षण विषयातली भारताची निर्यात म्हणजे जे पूर्वी आपण आयातीवर अवलंबून होतो ती निर्यात किती झाली आहे याचा अंदाज घेतला तर ऑपरेशन सिंदूर आपण यशस्वी का करू शकलो हे त्याच्यामध्ये तुम्हाला कळेल.
बरोबर आहे.
म्हणजे केवळ यशस्वी झालाय असं नाही आहे ते, तर का झालंय तर इतके आम्ही या विषयामध्ये सक्षम झालेलो होतो की आता क्षेपणास्त्र आमची आहेत, कंडक्टर मशीन्स आमच्या आहेत, वाहतूक करणारी व्हेकल्स आमची आहेत आणि सगळ्या संरक्षण लागणाऱ्या सामुग्री आता आमचा देश मिळवतो आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
हे आमच्या यशाचं कारण आहे आणि पंतप्रधानांच्या आजच्या भाषणामधून तेच वार जगाच्या समोर आलेलं आहे.
बरोबर आहे. आपल्याला हे आणखी एक गोष्ट इथे अधोरेखित करावी लागेल. ऑपरेशन सिंदूर नंतर.